नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघू शकता, आपला गावाजवळ आलेलो आहे. तर खूप लांबूनच्या शेतातून आपण आणलेलं आता मागं हरभरा, तर आता आणले आपण बाजरी. तर तुम्ही पाहू शकता, बाजरी घेऊन जात आहे आपण बैलगाड्यामध्ये भरून. तुम्ही पाहू शकता बाजरी अशा पद्धतीने आपण बैलगाडा भरून अशा पद्धतीने आपण बैलगाड्यामध्ये भरून घेऊन जात आहे बाजरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर असं आपलं काम असतं मित्रांनो. तर आपण आपल्या बैलगाड्यामध्ये मस्तपैकी भरून घेतलेले आणि भरून घेतल्यानंतरच आपण सर्व गाड्यामध्ये भरून घेऊन जाते जाते मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्या गावापर्यंत आलेलं आहे आपला बैलगाडा, पाहू शकता ते आपल्या समोर दिसत आहे. तर मित्रांनो, ते आपलं गाव आहे, पाहू शकता आपलं गाव. गावाच्या शेजारी एकदम मोठा डोंगर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपला गाव परिसर आहे मित्रांनो. आपण बैलगाड्या घेऊन जात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हळूहळू आपण बैलगाडा पाहू शकता तुम्ही आपला गाव गाव परिसर. शेजारी मस्तपैकी डोंगर आहे मित्रांनो. डोंगराच्या खुसखुशीत आपलं गाव आहे आणि आपण या शेतातून बेगरून डोंगर दिसत आहे, तिथून आपण घेऊन जात आहे बाजरी. एवढ्या लांबून आपण सकाळी गेलो होतो मित्रांनो, साडेसहा सात वाजता आपण गेलो होतो वाटतं. तर आता आपण एवढ्या लांबून येत येता आपल्या बैल पण थकून जातात मित्रांनो, म्हणून आपण थोडं थोडं बैलगाडामध्ये भरून आणलेले बाजरी, जेणेकरून आपल्या बैलांना बैलांना पण त्रास होणार नाही. याच पद्धतीने आपण थोडं थोडं गाड्या भरून आणत आहोत मित्रांनो, जास्त काही आणणार नाही. आणि आपल्या बैलांना जेवढं लोड खेचलं जाईल तेवढं आपण थोडं थोडं भरून आणत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण बाजरी दुसऱ्या शेतातून घेऊन आपण जातो आपल्या दुसऱ्या शेतात घेऊन मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं काम काम चालू बाजरी मित्रांनो. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.